यतलो दलुश्यान घडाला जे काटे तरीवी राजय हो कमली ची टला तरा, तरा फटे महाराष्ट्रात येऊन सोडून राहिले पुण्या बोल सारा रारा जोगीर रा सारा रारा बोल सारा रारा जोगीर रा सारा रारा बिलियन ट्रिलियन च्या बाता फेका फेकीची झाली फॅशन बिलियन ट्रिलियन च्या बाता फेका फेकीची झाली फॅशन इकॉनॉमी चौथा नंबर ऐंशी करोड जनता खाते राशन बोल सारा रारा जोगीर रा सारा रारा आमदार आमदार पळवून पक्ष तोडून कमळी न दिली जनतेला भूल आमदार पळवून पक्ष तोडून कमळी न दिली जनतेला भूल आणि अशोकाच्या झाडाला लागलं कमळाचं बोला सारा चोगी रा सारा पुलावे अतक्तल अतक्कल आहे पुलावे हायत अतक्तल होणार आहे म्हणत होता तोतला मारे उड्या निघाले ना बापू त्याच्या सिड्या तो गायब झाला ना गोड्या बोल सारा रा रा जोगीर रा जो सारा रा रा बोल सारा रा रा इडी सीबीआय लावून मोडलं गणगोत घरदार काँग्रेस वाले जमवले आणि म्हणते त्यालाच मोदी का परिवार बोल सारा रा रा जोगीर रा जो सारा रा रा। प्रोजेक्ट पळवले मीच पुन्हा येईन म्हणे मीच पुन्हा येईन बोला सारा रारा चोगी रे सारा रारा ना खाऊंगा ना खाने दुंगा खाणाऱ्या पक्षा डायरेक्ट एंट्री ना खाऊंगा ना खाने दुंगा खाणाऱ्या पक्षात डायरेक्ट एंट्री भाई और बहनो यालाच तर म्हणते मोदीची गॅरंटी बोला सारा रा, रा।

नेचा घेतला धनुष्य आणि घडाळाचे काटे तरीबी राजे हो कमळीची टरा टरा फाटे पुल सारा रारा रा रा। पक्ष रा। तोडून आमदार फोडून पक्ष तोडून आमदार फोडून साधला नाही डाव म्हणून इंजिन घेऊन आता आला बाबूराव आला बाबूराव बोलो सारा आपली ठेवते झाकून आणि दुसऱ्याची பைते आणि कमळीची द्यायचो हो राज हो आता मशाली शेकून बोल सारा इंजिन विकलं भंगारात खिशात नाही हात धरून म्हणे मला बाजीराव म्हणा बोल सारा रा च सारा रा कमला साठी चिखल केला चिखलात बसल्या म्हशी चार कमला साठी चिखल केला चिखलात बसल्या म्हशी चार पार आणि दिसल त्याच्यावर करतो एफ आय आर अरे बोला स